आज आपण सर्व लोक माझ्या लग्नाच्या पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आमच्या आमंत्रणाला मान देऊन आपण हजर राहिलात. काही फादर्स आलेत आणि जे पाहुणे मंडळी आले त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. देवबाप सर्व समर्थ परमेश्वर यहोवा देवाने तुम्हाला इकडे आणलं आमच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी, त्याबद्दल <clears throat> आम्ही यहोवा देवाचे आभार मानतो. हे सर्व समर्थ परमेश्वरा देव बापा, स्वर्ग आणि पृथ्वी यांचं निर्माण करत्या सैन्याच्या इस्रायलच्या देवा, अब्रामाच्या देवा, इसाकाच्या देवा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या बापा, माझ्या जन्मदात्या पित्या अब्बा, त्याजवळ मी प्रार्थना करत आहे, पाप्याची प्रार्थना आहे प्रभू. हे सर्व समर्थ परमेश्वरा देव बापा, स्वर्ग आणि पृथ्वी यांचं निर्माण करत्या सैन्याच्या इस्रायलच्या देवा, अब्रामाच्या देवा, इसाकाच्या देवा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या बापा, माझ्या जन्मदात्या पित्या अब्बा, तुझ्याजवळ मी प्रार्थना करत आहे, पाप्याची प्रार्थना आहे प्रभू. मला आणि शकुंतला पन्नास वर्ष रक्षण केलं, त्याचप्रमाणे तुझं कार्य करण्यासाठी मला तिने सहाय्य केलं. माझ्या मुलाने मुलीने तुझं कार्य करण्यास आम्हाला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. जगाच्या निर्माणकर्त्या आजच्या क्षणापर्यंत तो माझ्यावर, माझ्या बायकोवर, अमोल, कॅरल, ॲशर, माइल्स, वंदना यांच्यावर केलेल्या असंख्य सुखदुःखाच्या वर्षाबद्दल आम्ही तुझे आभार मानतो, तुझी स्तुती करतो, तुला धन्यवाद देतो. येथे जे माझ्या आमंत्रणाला आणि मुलाच्या आमंत्रणाला जे हजर राहिले, आम्ही सर्वांनी तुझ्या आज्ञा नियम म्हणून महापाप केली, त्याबद्दल आम्ही तुझ्याकडे क्षमा मागतो. हे दयाळू देव बापा, आम्हाला क्षमा कर आणि तुझ्या इच्छेप्रमाणे चालण्यासाठी, आरोग्यासाठी तुझे पवित्र आत्मे आम्हाला दे की ज्यामुळे आम्हाला आरोग्य मिळेल. हे नासरी येशू, तू सर्वसमर्थ परमेश्वर देवबाप, स्वर्ग आणि पृथ्वी यांचा निर्माण करता जिवंत परमेश्वर, याचा एकुलता एक पुत्र, यावर आम्ही विश्वास ठेवतो. सर्व समर्थाच्या पृथ्वी सर्व समर्थाच्या इच्छेनुसार आमच्या पापासाठी तू पृथ्वीवर जन्म घेतलास. आम्हाला खंडून घेण्यासाठी व सैतानाचे बंधने तोडण्यासाठी अमूल्य रक्त क्रुसावर सांडलेस. आम्हाला आरोग्य देण्यासाठी तू चापकाचा मार सहन केलास.
तुझ्या डोक्यावर काट्याचा मुकुट घातला, आमचे विचार आणि डोळे शुद्ध ठेवलेस. तू मेलास, तुला पुरण्यात आलं, यावर मी विश्वास ठेवतो. तिसऱ्या दिवशी देवबापाने तुला शरीरास उठवून त्याच्या उजव्या हाताकडे बसवलं, यावर मी विश्वास ठेवतो. तेथून तो जिवंत आणि मेल्यांचा न्याय करण्यासाठी पुन्हा पृथ्वीवर आलास, यावर मी विश्वास ठेवतो. हे नासरे येशू, आम्हाला क्षमा कर आणि देवबापाकडे आम्हाला क्षमा करण्यासाठी विनंती कर. नमो मरिये, तू कृपेने भरली, तू स्वर्गीय आहेस, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य हो, तुझी इच्छा जशी स्वर्गात आहे तशी पृथ्वीवर हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधाला क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव.
करतो
आमेन.
आम्हाला सोडव.
देवा आमचे बापा, तू स्वर्गीय आहेस, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य हो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
प्रमाणे हो.
आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधाला क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव.
आम्हाला दे करतो क्षमा कर पडू देऊ नकोस,
आमेन.
आम्हाला सोडव. आमेन.
देव बापा, आम्हाला क्षमा कर आणि तुझ्या इच्छेप्रमाणे चालण्यासाठी, आरोग्यासाठी तुझे पवित्र आत्मे आम्हाला सर्वांना दे. ही प्रार्थना तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, त्याची आई मरिया माता व पवित्र आत्मे यांच्याद्वारे करतो. आमेन. देव बापा, आज हे तुझ्या भंडारातनं जे अन्न दिलेलं आहे त्याच्यावर तू आशीर्वाद कर आणि जे लोक ते अन्न खातील त्यांना आरोग्य दे आणि त्यांचा सांभाळ करण्यासाठी तुझ्या दिव्यदूतांना आज्ञा कर. ही प्रार्थना तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, त्याची आई मरिया माता व पवित्र आत्मे यांच्याद्वारे करतो.
आमेन.
परमेश्वर मेंढपाळ माझा, मजला कसली भीती, दिवस रात्र माझ्या संगाती, मजवर त्याची प्रीती, मजवर त्याची प्रीती. हिरव्या कुरणी नेतो मजला, प्रेमे मजला चरवितो, ओढ्याचे मजा देतो पाणी, माझ्या जीवा फुलवितो. परमेश्वर मेंढपाळ माझा, मजला कसली भीती, दिवस रात्र माझ्या संगाती, मजवर त्याची प्रीती. या वारी मारिये.
तू देवा पुत्राचे माये, आम्हा पाप्या करिता विनंती कर तुझे पुत्रापाशी, आम्हाला टाकू नको गे, आम्हाला टाकू नको, सदाच काळ आणि मरणाचे वेळे आमेन. आम्हाला टाकू नको गे, आम्हाला टाकू नको, सदाच काळ आणि मरणाचे वेळे आमेन. यहोवा बापाचा जय जयकार करा, यहोवा बापाचा जय जयकार, यहोवा बापाचा जय जयकार करा, यहोवा बापाचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, यहोवा बापाचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, यहोवा बापाचा जय जयकार, यहोवा पुत्राचा जय जयकार करा, यहोवा पुत्राचा जय जयकार, यहोवा पुत्राचा जय जयकार करा, यहोवा पुत्राचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, यहोवा पुत्राचा जय जयकार, येशू नामाचा जय जयकार करा, येशू नामाचा जय जयकार, येशू नामाचा जय जयकार करा, येशू नामाचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, येशू नामाचा जय जयकार, मरिया मातेचा जय जयकार करा, मरिया मातेचा जय जयकार, मरिया मातेचा जय जयकार करा, मरिया मातेचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, मरिया मातेचा जय जयकार, यहोवा बापाचा जय जयकार करा, यहोवा बापाचा जय जयकार, यहोवा बापाचा जय जयकार करा, यहोवा बापाचा जय जयकार. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus.
येशू रक्तम जय, येशू रक्तम जय, येशू रक्तम जय, येशू रक्तम जय. Hallelujah, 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 hallelujah. यहोवा परमेश्वर, आम्ही करीतो तुझी आराधना, तुझी स्तुती. तू माझे जीवन सर्वस्व तू रे, तुझी आराधना, तुझी स्तुती. Hallelujah, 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 hallelujah. हे सर्व समर्थ परमेश्वरा देव बापा, स्वर्ग आणि पृथ्वीचा निर्माण करत्या सैन्याच्या देवा, इस्रायलच्या देवा, अब्रामाच्या देवा, इसाकाच्या देवा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या बापा, आमच्या जन्मदात्या पित्या अब्बा, तुझ्याजवळ आम्ही प्रार्थना करत आहे. पाप्याची प्रार्थना आहे. हे सर्व लोक येथे हजर आहेत, त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांच्या जे स- दुःख सुख आहे ती दूर कर. ही प्रार्थना तुझ्याकडे आम्ही करतो.
आमेन.
आमेन. Hallelujah, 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 hallelujah. Praise God.
Praise God.